एका बाजूला अथांग असा पसरलेला अरबी समुद्र आणि दुसरीकडे सावित्री नदी या समुद्राला मिळते, अशी ही पुण्य देवभूमी. याला dakshin kashi असंही म्हटलं जातं. इथं असणारं शिवलिंग खूपच वेगळं आहे. साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती या शिवलिंगात वास करतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता, तुमचं स्वागत आहे श्री देव harihareshwar येथे. कोकणातील महादेवाच्या कृपेने पावन झालेले श्री harihareshwar क्षेत्र, रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन जवळ असणारे हे ठिकाण. आम्ही पुण्याहून aravi beach करत हरिहरेश्वरला आलो आहे. आरावी बीचवरती आमचा 2 दिवसाचा मुक्काम होता आणि त्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेले आहे. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की बघा. आणि आम्ही लवकर आल्यामुळे हरिहरेश्वरमध्ये गर्दी तशी कमी आहे आणि आता आम्ही मंदिराजवळ येऊन पोहोचलो आहे. मंदिराला एंट्री करतानाच दोन्ही साईडला तुम्हाला खूप सारी दुकानं दिसतील. सध्या ती बंद आहेत, पण इथं तुम्हाला जर तुम्ही सीझनमध्ये आला तर काजू, करवंद, जांभळं, then कोकम वगैरे असले पदार्थ म्हणजे फ्रुट्स खूप मिळतील आणि तुम्ही ते नक्की घ्या. आणि इथं छोटे मोठे स्टॉल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला कोकम वगैरे पण मिळून जातं, आमसूल, कोकम वगैरे. आणि मंदिराकडे जायचा जो रस्ता आहे तो अगदी म्हणजे ऊन जरी असलं तरी त्यांनी तिथं छत केलेलं आहे, त्यामुळं अगदी तुम्ही आरामात जाऊ शकता. आणि हे आहे हरिहरेश्वराचं मंदिर. मंदिराच्या आवारात सिद्धिविनायकाचं मंदिर आणि हनुमंताचं मंदिर आहे. आता आम्ही मंदिराच्या आवारात येऊन पोहोचलो आहे आणि इथं प्रथम दर्शन कालभैरवाचं घ्यायचं. कालभैरव म्हणजे महादेवाचाच अवतार आणि कालभैरवाच्या मंदिरातच माता योगेश्वरीची मूर्ती आहे. त्याचंही दर्शन घेऊन आम्ही परत harihareshwar मंदिरात गेलो. harihareshwar मंदिरात जे लिंग आहे ते खूपच वेगळं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वतीचे असे उंचवटे तयार झालेले दिसतात. म्हणजे हे वेगळंच लिंग आहे आणि हे खूप जागृत देवस्थान आहे. आणि इथं प्रथम दर्शन कालभैरवाचं घ्यायचं, त्यानंतर हरिहरेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि परत कालभैरवाच्या दर्शनाला जायचं आणि सांगायचं की आमचं दर्शन झालेलं आहे. अशी इथली एक प्रथा आहे. आणि इथल्या कालभैरवाच्या मंदिरात भूतप्रेत बाधा ह्याचं निवारण होतं आणि कालभैरवाची चंदनाने महापूजा होत असते इथं. इथंच कौल प्रसादाने मार्गदर्शन केलं जातं आणि त्याचं टायमिंग 11 ते 2 असं टायमिंग असतं. हे मंदिर फारच पुरातन आहे आणि हे पेशव्यांचं कुलदैवतही आहे. 1723 मध्ये पेशवा बाजीराव पहिल्या यांनी या मंदिराची पुनर्उभारणी केली आहे. हरिहरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर म्हणजे कालभैरवाचं आणि हरिहरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा करावी लागते. तो मार्ग मंदिरालगतच आहे आणि आता आम्ही त्या मार्गावरून चाललोय आणि हा पूर्ण म्हणजे डोंगराला प्रदक्षिणा करावी लागते. हा मार्ग अगदी समुद्राच्या साईडने खडकातून असं जातो आणि आता आम्ही इथं पोहोचलो आहे आणि या ठिकाणाला शुक्ल तीर्थ असं म्हणतात. इथं आल्यानंतर चांगलंच ऊन चालू झालेलं, त्यामुळे तुम्ही जर इकडे येणार असाल प्रदक्षिणा मार्गाच्या इकडे तर कॅप, वॉटर बॉटल तुमच्यासोबत घ्या आणि कम्फर्टेबल ड्रेस घाला, कारण मला ते जाणवलं, मी स्कर्ट घातलेला, त्यामुळं इथल्या ज्या पायऱ्या आहेत त्या अगदी म्हणजे त्याची अवस्था काही तेवढी चांगली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला उतरताना तो त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अगदी कम्फर्टेबल ड्रेस घालून इथे या. आणि या ठिकाणाला ओहोटीच्या वेळी हे भेट द्या, कारण भरतीच्या वेळी खूप रिस्की असतात. इथं बरेचसे इन्सिडन्स झालेले आहेत आणि पर्यटकांना वेळोवेळी सूचना दिल्या जातात की पाण्याजवळ जाऊ नका, तरीसुद्धा लोक जातात पाण्याजवळ आणि लाटा खूप मोठ्या असतात इथं, त्यामुळं म्हणजे इथं बरेचसे अपघात झालेले आहेत, त्यामुळं जपून जा. आणि इथं खाली उतरल्यानंतर पायऱ्यावरून समोर बघितलं तर प्लास्टिकच्या बॉटलचा एवढासा ढीग जमलेला. तुम्ही ज्यावेळी एखाद्या पर्यटक स्थळाला भेट देता तर तिथं तुमची जबाबदारी असते की कचरा करू नये. कचरा कुंडी असेल तिथं टाकावं किंवा जर काही नसेल तर सोबत आणलेली तुम्ही जर पाण्याची बॉटल भरलेली खाली घेऊन येऊ शकता तर रिकामी बॉटल सोबत घेऊन जायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे तेवढी जागरूकता आपण एक सृजन नागरिक म्हणून जपली पाहिजे. तर हरिहरेश्वराच्या मंदिराच्या पाठीमागची कथा अशी आहे. विंध्याचल पर्वताला एकदा आपल्या आकाराचा अभिमान झाला आणि तो आपला आकार वाढवतच चालला. मग तो एवढा उंच झाला की पृथ्वीला त्याचा भार पेलेना आणि सूर्यप्रकाश पण पृथ्वीवर पोचेना. मग जीवसृष्टी धोक्यात आली. सर्वांनी महादेवाचा धावा केला आणि महादेवाने उत्तर काशीत असणाऱ्या अगस्त्य मुनींना विंध्याचलाचं गर्वहरणाचं काम सोपवलं. अगस्त्य मुनींनी विंध्याचलाला आज्ञा केली, मला दक्षिणेकडे जायचं आहे, पण तुझा आकार एवढा मोठा झालाय की मी तिकडे जाऊ शकत नाही. अगस्त्य ऋषींना पाहून विंध्याचलाने आपला आकार कमी केला आणि त्याच्या दर्शनाला तो आला आणि त्यांना वाकून नमस्कार केला, कारण तो अगस्त्य ऋषींना आपला गुरु मानत होता. परंतु अगस्त्य ऋषींनी त्याला आदेश दिला, मी परत येईपर्यंत तू असाच वाकून राहा. त्यानुसार विंध्याचल पर्वत आजही वाकून लाखो वर्षानंतरही अगस्त्य ऋषींची परत येण्याची वाट पाहत आहे. महादेवाच्या आज्ञेवरून अगस्त्य ऋषींनी उत्तर काशी सोडली ती कायमची. ते परत कधी काशीला गेलेच नाहीत. त्यांना उत्तर काशीची कमतरता भासू नये म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया पार्वती हे इथं डोंगराच्या रूपात इथं आले. तेच ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती आणि या इथल्या लिंगामध्ये तुम्हाला याचं दर्शन होतं. ही जी प्रदक्षिणा आहे किंवा हा जो प्रदक्षिणा मार्ग आहे तो एक कोसाचा आहे. त्यामुळे या प्रदक्षिणेला एक कोसाची प्रदक्षिणा असेही म्हटलं जातं. आणि आम्ही जायचा प्रयत्न केला त्या साईडला, पण बऱ्याच ठिकाणी असं निसरटं झालेलं, त्यामुळं आम्ही प्रदक्षिणा केलीच नाही. आणि असं म्हणतात की प्रदक्षिणा पूर्ण नाही केली की आपलं दर्शन अपूर्ण राहतं. तर बघूया पुढच्या वेळी जेव्हा आम्ही केव्हा येऊ त्यावेळी ही प्रदक्षिणा होते की नाही. आणि मला असं वाटलं की प्रदक्षिणेचा जो मार्ग आहे त्याच्या तिथं सेफ्टी कमी आहे, तर मंदिर प्रशासनाने त्याकडे लक्ष द्यावं. तसंच मंदिराच्या जवळ जे बाथरूम होते ते अगदी म्हणजे अजिबात क्लीन नव्हते आणि एखाद दरवाजाला कडी होती नव्हती असे प्रकार होते. तसेच चप्पल ठेवायलाही चप्पल स्टँड कुठं दिसलं नाही आम्हाला, त्यामुळं सगळेजण मंदिराच्या बाहेरच चप्पल काढत होते. याकडे मंदिर प्रशासनानं थोडंसं लक्ष द्यावं ही विनंती. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.